संत शिरोमणी श्री संत सावतामाळी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यास व श्रीफळ हंडी उत्सवास हार्दिक शुभेच्छा. श्री क्षेत्र अरण नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल स्वराज, अरण, तालुका माढा. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळेल. सोलापूर पुणे महामार्गालगत अरण. प्रोप्रायटर विठ्ठल पाटील, अरण. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट अकरा पंच्याऐंशी पंचावन्न.
माळशिरस म्हसवड रोड येथील आदट वस्ती येथील विजेचं ट्रान्सफॉर्मर काल दोन ऑगस्ट रोजी जळाला असल्याने या भागातील रहिवाशांना मात्र पूर्ण रात्र अंधारात काढावी लागली आहे. माळशिरस येथील वीज कर्मचारी लखन काळे यांनी आज सकाळी या ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवला आहे. लाईट गेल्यानंतर सतत फोन करून लाईट कधी येणार आहे अशी वारंवार विचारणा करणाऱ्या लोकांना माहितीसाठी या वीज कर्मचाऱ्यांना ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता आपल्या जीवाची पर्वा न करता रात्री अपरात्री आपल्या कर्तव्यावर जावे लागते, त्रास सहन करावा लागतो, काम करत असताना यातना सोसाव्या लागतात. असाच एक प्रत्यक्ष अनुभव माळशिरस तालुक्याचे आमचे प्रतिनिधी अनिल खंडागळे यांनी कॅमेऱ्यात कैद केला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.